जागतिक महिला दिनाचं औचित्य साधत महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ कोपरगाव यांच्या वतीनं तालुक्यातील अंगणवाडी सेविकांचा सन्मान सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी सेविकांना सन्मानपत्र आणि सन्मानचिन्ह देऊन त्यांचा गौरव करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संघटनेचे प्रदेश सरचिटणीस डॉक्टर विश्वासराव आरोटे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून संजीवनी इंग्लिश मीडियम स्कूलच्या मॅनेजिंग ट्रस्टी रेणुकाताई कोल्हे, निवासी नायब तहसीलदार प्रफुल्लिता सातपुते, पोलीस उपनिरीक्षक वैशाली मुकणे, पशुधन अधिकारी डॉक्टर श्रद्धा काटे, महिला व बालविकास अधिकारी रुपाली धुमाळ, संघटनेचे जिल्हाध्यक्ष सोमनाथ काळे यांसह संघटनेचे तालुका पदाधिकारी आणि सदस्य, तालुक्यातील शेकडो अंगणवाडी सेविका या कार्यक्रमाला उपस्थित होत्या. उपस्थित सर्व मान्यवरांनी आपल्या भाषणामध्ये कार्यक्रमात अंगणवाडी सेविकांच्या कार्याची महत्त्वाची भूमिका अधोरेखित केली. त्यांच्या सेवाभावी योगदानाबद्दल त्यांची प्रशंसा देखील करण्यात आली. महिलांनी शिक्षण, आरोग्य व समाजकार्यात पुढे येण्याची गरज असल्याचं मत यावेळी व्यक्त करत पत्रकार संघानं केलेल्या आगळ्यावेगळ्या उपक्रमाचं देखील कौतुक करण्यात आलं. कार्यक्रमाचं प्रास्ताविक तालुकाध्यक्ष जनार्दन जगताप यांनी केलं, तर सूत्रसंचालन संघटनेचे तालुका सचिव विजय कापसे व अंगणवाडी सेविका सुपरवायझर उमा खोले तसेच सर्व मान्यवरांचे व अंगणवाडी सेविकांचा सन्मान केल्याबद्दल पत्रकार संघटनेचे आभार महिला व बालविकास अधिकारी रुपाली धुमाळ यांनी केले. तर कार्यक्रम यशस्वीततेसाठी पत्रकार संघटनेचे तालुका अध्यक्ष जनार्दन जगताप, उपाध्यक्ष राजेंद्र जाधव, कार्याध्यक्ष किरण ठाकरे, सचिव विजय कापसे, जिल्हाध्यक्ष हफीज शेख, उपशहराध्यक्ष स्वप्नील कोपरे, कार्याध्यक्ष बिपिन गायकवाड यांसह फकीरराव टेके, किसन पवार, विनोद जवरे, सोमनाथ डफाल, संजय लाड, विशाल लोंढे, रवी वाघडकर, गोविंद वाघचौरे, अक्षय काळे, राहुल कोळगे आदी संघटनेचे पदाधिकारी आणि सदस्यांनी अथक परिश्रम घेतले.
स्वराज्याच्या स्थापनेसाठी छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांना घडवणाऱ्या मासाहेब जिजाऊ, आपल्या लहानशा लेकराला पाठीवर बांधून इंग्रजांशी लढा देणाऱ्या रणरागिणी झाशीची राणी लक्ष्मीबाई, स्त्रियांच्या न्याय हक्कासाठी लढणाऱ्या न्यायमाता अहिल्याबाई होळकर, स्वतःच्या अंगावर दगड धोंडे हे खाऊन स्त्री शिक्षणाचा पाया रोवणाऱ्या क्रांतीज्योत सावित्रीबाई फुले, स्वतः साक्षर नसताना सुद्धा भक्तीमध्ये तल्लीन होऊन ज्यांनी या समाजाला आपल्या कवितातनं, आपल्या गाण्यातनं एक शिक्षणाची शिदोरी देऊन गेल्या, त्या संत बहिणाबाई, अनाथांची माय सिंधुताई सपकाळ, या सर्व महान महिलांना व यांच्यासारख्या सर्व महान महिलांना मी नम्रपणे अभिवादन करते.
आणि आजच्या कार्यक्रमाचं ज्यांनी सुंदर आयोजन केलेलं आहे असे महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ मुंबई, उत्तर अहिल्यानगर जिल्हा आणि मंचावर उपस्थित सर्व मान्यवर माननीय डॉक्टर विश्वासराव आरोटे साहेब, प्रदेश सरचिटणीस राज्य पत्रकार संघ, तसेच हबप कविताताई साबळे भागवताचार्य, नायब तहसीलदार माननीय सौ प्रफुल्लिताताई सातपुते, पोलीस उपनिरीक्षक माननीय सौ वैशालीताई मुकणे, महिला व बाल विकास अधिकारी माननीय सौ रुपालीताई धुमाळ, पशुधन विकास अधिकारी माननीय सौ श्रद्धाताई काटे, उत्तर नगर जिल्हाध्यक्ष पत्रकार संघ माननीय श्री सोमनाथ काळे, पत्रकार संघाचे सर्व माननीय सदस्य, माझे पत्रकार बंधू आणि माझ्या माता भगिनींनो, आज 8 मार्च जागतिक महिला दिन. या प्रसंगी मी तुम्हाला सगळ्यांना सर्वप्रथम महिला दिनाच्या खूप खूप मनापासून शुभेच्छा देते. महिला दिन हा का साजरा केला जातो? सर्व महिलांना आपल्या हक्काची जाणीव करून देण्यासाठी. जे काही त्रास, छळ, महिलांवर होणारे अत्याचार आहे त्याविरुद्ध आवाज उठवण्यासाठी, महिला शिक्षण, रोजगार आणि प्रतिनिधित्व करण्याची संधी या सर्व गोष्टींमध्ये महिलांना सशक्त करण्यासाठी आणि आपल्या या समाजामध्ये महिलांचे योगदान काय आहे हे समजून त्यांचे यथोचित सन्मान करण्यासाठी महिला दिन हा साजरा केला जातो. मी सुरुवातीला काही महान महिलांची नावं घेतली होती. मला असं वाटतं माझ्या समोर बसलेल्या तुम्ही सगळ्या जणी, आपल्या देशातली प्रत्येक महिला, या जगातली प्रत्येक महिला ही महान आहे. आपण सगळ्या जणी जिजामातेप्रमाणे आपल्या मुलांना संस्कार देतो. आपल्या घरावर, मुलांवर, पतीवर काही संकट आलं तर पदर खोचून सर्वात पुढे एक रणरागिणी, झाशीची राणी बनून आपण त्या संकटाला सर्वात पुढे सामोरे जातो. आपल्या मुलांच्या शिक्षणासाठी, त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी सावित्रीबाई फुलेंसारखी धडपड आपण सतत करत असतो आणि आपल्या पतीला या जगातले सर्व यश मिळावे यासाठी ज्यांनी बाबासाहेब आंबेडकर यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहून त्यांना भारतरत्न बाबासाहेब आंबेडकर बनवलं, अशा रमाबाई यांच्यासारखं आपण त्यांना पाठबळ देतो.
एका परक्या घरात लग्न करून जातो, आपल्या मायेचं घर सोडतो, परक्या माणसांना आपलंसं करतो, कोणाकडनंही काही अपेक्षा न ठेवता सगळ्यांसाठी सगळं काही करतो. दिवसभर घरात काबाड कष्ट करतो, सगळ्यांची सोय व्यवस्थित लावतो, बाहेर पडतो आणि रोज आपलं स्वतःच एक स्वतंत्र ओळख निर्माण करण्याचा प्रयत्न करतो. आपल्या अस्तित्वाची लढाई प्रत्येक महिला ही रोजच लढत असते. प्रत्येकीला वेगळी अडचण आहे, पण प्रत्येक जण त्या सर्व अडचणींना सामोरे जाते, लढा देते. यालाच म्हणतात स्त्री शक्ती. हा समाज बायकांसाठी सोपा नाही. या समाजात राहणं एक महिला म्हणून सोपं नाही. रोजच आपल्याला घाणेरड्या नजरांना सामोरे जावं लागतं, रोजच आपल्याला टीका टिप्पण्यांना सामोरे जावं लागतं, चरित्र्यावर शिंतोडे उडवले जातात, कुठे अत्याचार होत आहेत, कुठे महिलांच्या निगडीत अनेक गुन्हे होत आहेत. आणि अशा या समाजात आपल्याला टिकून राहायचं आहे, आपलं घर दार सांभाळून स्वतःचीही एक वेगळी ओळख बनवायची आहे. हा समाज असाच आहे, असाच होता, असाच आहे, पण याच्यात परिवर्तन घडवून आणायला पाहिजे. बरेच बदल होत आहेत. मी असं म्हणत नाही की आपला समाज सुधरत नाहीये, सुधरत आहे, पण अजून खूप काही काम करायचं बाकी आहे. मला खूप अभिमान वाटतो माझ्या पतींवर, आपल्या कोपरगावचे युवा नेते विवेक भैया कोल्हे यांच्यावर, की त्यांचं खूप मोठं पाठबळ हे माझ्या मागे आहे. माझे परिवार, माझा परिवार, माझे सासू सासरे यांचं खूप मला पाठबळ मिळतं आणि म्हणूनच मी घरातलंही सगळं करून घराबाहेर पडते आणि माझी एक स्वतंत्र ओळख निर्माण करते. आणि समाजात जेव्हा अशी मंडळी अधिक वाढेल तेव्हा आपल्या महिलांसाठी या समाजात जगणं आणि आपलं अस्तित्व निर्माण करणं हे खूप सोपं जाईल असं मला वाटतं. असाच मला एक अभिमान आपल्या ह्या महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ आणि सगळ्या पत्रकार बांधवांचा वाटतो, कारण आज महिला दिन म्हणून महिलांचा सन्मान करणे, त्यांचे योगदान ओळखणे आणि ते ओळखून आपल्या सर्वांसाठी हा कार्यक्रमाचं आयोजन करणे हे खूप मोठं काम त्यांनी आज केलंय असं मी म्हणेन.
आपल्या समाजात कायमच महिलांशी निगडीत वेगवेगळे गुन्हे होत राहतात. कुठे स्त्री भ्रूण हत्या होते, कुठे कामावर तिचं लैंगिक शोषण होतं, कुठे छेडछाड होते, कुठे बलात्कार होतो, तर कुठे घरगुती हिंसा तिच्यावर होते. पूर्वी व्हायचं, अजूनही होतं, पण पूर्वीच्या काळात समाज त्या सर्व गोष्टी दाबून ठेवायचं, पुढे येऊ देत नव्हतं. पण आज परिस्थिती वेगळी आहे. आज या सर्व पत्रकार बांधवांमुळेच महिलांच्या या व्यथा, या सर्व काही आपल्याला कळत आहेत. पत्रकारांमुळेच आज आपल्या सर्वांना, पूर्ण समाजाला हे कशी विकृती चालू आहे, कसे विकृत लोक आपल्या समाजात राहतात याचं एक माहिती आपल्याला मिळते आणि काही प्रमाणात जनजागृती सुद्धा होत आहे. पत्रकार बांधव यांच्यामुळे मला असं वाटतं खूप मोठा बदल घडू शकतो, कारण महिला सुरक्षा जर आपल्याला पाहिजे असेल तर आपल्या देशातले कायदे कानून हे अधिक स्ट्रॉंग झाले पाहिजे, स्ट्रिक्ट झाले पाहिजे. आणि त्यासाठी मी विनंती करेन सर्व पत्रकार संघ, पत्रकारांना की आपण काहीतरी करावे, काहीतरी प्रयत्न करा, कारण तुमच्यात खूप ताकद आहे आणि सरकारला भाग पाडूयात की अधिक घट्ट, अधिक स्ट्रॉंग असे स्ट्रिक्ट रूल्स आपल्या सर्व महिलांसाठी या देशात झाले पाहिजे. बघा, आजचा हा कार्यक्रम हा सगळ्या अंगणवाडी सेविका, सर्व आशाताई, सर्व मदतनीस यांच्यासाठी ठेवला आहे. मला आणि माझ्या परिवाराला तुमचं सर्वांचं सार्थ अभिमान आहे, कारण तुम्ही सगळ्या जणी आपल्या तालुक्यातल्या ग्रामीण भागात खूप कष्ट करता. सर्व अंगणवाडी सेविका, अगदी ज्या काही नवीन माता आहेत किंवा गरोदर महिला आहेत, स्तनदा माता आहेत, सर्वांच्या पालन पोषणाची जबाबदारी आपण घेतलेली आहे. प्रेग्नेन्सी राहिल्यापासून ते डिलिव्हरी होईपर्यंत त्यांची काळजी आपण घेता. नवजात शिशूच्या पोषणाचं सर्व माहिती तुम्ही तिला देता. अंगणवाडीमध्ये मुलांना पूर्व प्राथमिक शिक्षा देऊन त्यांना शाळेसाठी तुम्ही तयार करता. मुलांच्या आरोग्य, त्यांची मानसिक, त्यांची शारीरिक वाढ या सर्व गोष्टींची काळजी तुम्ही घेता.
शाळेची, परिसराची आणि गावाची जी स्वच्छता आहे त्याच्याबद्दल देखील तुम्ही सर्वजण कायम तत्पर असतात. आपल्या सरकारचे स्थानिक पातळीवर ज्या काही योजना आहेत त्याची माहिती तुम्ही घरोघरी प्रत्येक व्यक्तीपर्यंत देता. एक सामाजिक काम हे तुम्ही सर्वजणी करत आहात आणि खूप सक्षमपणे करत आहात, याचा मला खूप अभिमान आहे. सर्व मदतनीस तुम्ही सगळ्या जणी अंगणवाडीमध्ये अगदी मुलांचा हात धुण्यापासनं ते त्यांना अन्न शिजवून देण्यापासनं तर त्यांना खाऊ घालण्यापर्यंतच सगळं काही करता. आईसारखं मायेने त्या मुलांचं संगोपन तुम्ही तिथे करता. शाळा स्वच्छ ठेवता, लसीकरणाचं काम तुम्ही करता. डॉक्टर्सच्या सहाय्याने सर्व लसीकरण, गरोदर मातेंचं चेकअप, मुलांचं चेकअप हे तुम्ही सगळं करता. आणि ह्यामुळे काय होतं तर आपल्या समाजात, आपल्या तालुक्यात कुपोषणाचं प्रमाण खूप कमी झालेलं आहे. जे अंगणवाडीत मुलं शिकत आहेत, अंगणवाडी शिकणाऱ्या मुलांना त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी तुम्ही पूर्व शिक्षण देत आहेत आणि त्यामुळे या मुलांचे भविष्यात शैक्षणिक दृष्ट्या खूप चांगली वाढ होत आहे. याचबरोबर स्थानिक पातळीवर तुम्ही खूप चांगल्या पद्धतीने सरकारच्या विविध योजना ह्या राबवलेल्या आहेत. शाळा, परिसर, गाव ह्याच्यात स्वच्छता ही तुमच्यामुळं होत आहे. आणि तुम्ही सगळ्या जणी स्त्री किंवा महिला सशक्तीकरणात खूप मोठा सिंहाचा वाटा तुमचा आहे, कारण तुम्ही महिलांना खूप वेगवेगळ्या विषयांवर मार्गदर्शन करता. आरोग्य असेल, शिक्षण असेल किंवा रोजगारासाठी तुम्ही त्यांना हातभार लावता, त्यांना मदत करता, त्यांना मार्गदर्शन करता आणि ही खूप अभिमानाची गोष्ट आहे. खरं तर माझ्या सासूबाई, कोपरगावच्या प्रथम महिला आमदार आदरणीय स्नेहलताताई यांनी सुद्धा कोपरगावात स्त्री सशक्तीकरणासाठी खूप मोठं काम अनेक वर्षांपासून केलेलं आहे आणि तुमच्यापैकी सगळ्या जणींना तो अनुभव आलेला आहे. तुम्ही त्यांच्यासोबत काम केलेलं आहे, तुम्ही त्यांच्यासोबत जोडल्या गेलेल्या आहे. अनेक वेळेस मी जेव्हा तुमच्यापैकी बऱ्याच जणींना भेटते, मला खूप जणींनी येऊन सांगितलं आहे की माझे सासरे आदरणीय बिपिन दादा कोल्हे साहेब यांच्यामुळे आम्हाला नोकरी लागली आहे.
माझे पती विवेक भैया कोल्हे यांना भरभरून तुम्ही आशीर्वाद देता, माया करता, कारण ते देखील तुम्हाला तेवढंच आपलेपणाने आणि एका मातेच्या रूपाने बघतात आणि तुमचा मान सन्मान आदर करतात. याचा मला खूप खूप अभिमान आहे आणि खूप समाधान आहे. आमच्या कोल्हे परिवारासोबत तुमच्या सगळ्यांचं हे जे ऋणानुबंध आहे हा कायम असाच टिकून राहो. तुम्ही सगळ्यांनी कोरोना काळात केलेले जे काम आहे, स्वतःचा जीव धोक्यात टाकून तुम्ही घरोघरी जाऊन कोरोनाची माहिती दिली आहे, तुम्ही जनजागृती केली आहे, लसीकरणाचं खूप मोठं काम तुम्ही केलेलं आहे आणि यासाठी मी तुम्हाला सगळ्यांना सलाम करते. कारण इतका भयंकर तो काळ होता, सगळेजण इतके घाबरलेले असताना तुम्ही सगळ्या जणी शूरवीरांसारख्या बाहेर पडल्या आणि हे लसीकरणाचं खूप मोठं काम तुम्ही केलं. हजारो जीव तुम्ही सगळ्यांनी वाचवले आहे. अतिशय पुण्याचं काम आपण केलेलं आहे. आम्हाला तुमचा अभिमान आहे. पत्रकार संघाने इतका चांगला कार्यक्रम आणि स्तुत्य उपक्रम हा झालेला आहे. तुमचा सन्मान करणे हा अतिशय गरजेचा होता आणि ते आज झालेला आहे आणि यासाठी मला इथे बोलवलं, आमंत्रित केलं त्याबद्दल महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाची मी आभारी आहे. खूप आनंद होतो माझ्या माता भगिनींना कायम भेटल्यावर आणि आज त्या आनंदाची सीमाच नाही आहे, इतका आनंद मला झालेला आहे. बऱ्याच जणींच्या डोळ्यात अश्रू आलेले आहेत. आणि हे बघून मलाही खूप गहिवरलंय, पण जास्त बोलणार नाही मी, इथे रडू इच्छित नाही. तुम्हाला सर्वांना पुनश्च महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देते आणि तुमच्या पुढील वाटचालीसाठी सुद्धा अनेक शुभकामना तुम्हाला सगळ्यांना. सगळ्या जणी कायम हसत खेळत राहो, उत्तुंग भरारी घेओ आणि आपल्या आयुष्यात तुम्ही एक वेगळी ओळख तुमची निर्माण करा. आमचा कोल्हे परिवार हा कायम तुमच्या सगळ्यांच्या सोबत आहे, एवढंच मी सांगते आणि थांबते. धन्यवाद.
मी या ठिकाणी खरंच मला कोपरगावमध्ये शिकायला भेटलं, खरंच शिकायला भेटलं. आज या आई आणि आई झाली आहे.
कोल्हे ताईंनी सुद्धा अतिशय सुंदर सांगितलं. म्हणून आपण किती कमावलं, काय कमावलं यापेक्षा मी तुम्हाला सांगतो, मी वर्षभरामध्ये कार्यक्रम करत असताना गुणवंत विद्यार्थी गौरव सोहळा संपूर्ण राज्यभरात घेत असतो. आम्ही 1 लाख वह्या, 1 लाख दप्तर, कोरोना काळामध्ये आम्ही कोट्यावधी रुपयाचा किराणा गोरगरिबांना दिला असेल. महाड या ठिकाणी काही संपत्ती आपत्ती आली होती त्यावेळेस सुद्धा आम्ही 5-6 ट्रक धान्य दिलं असेल. माझा ग्रामीण भागातील पत्रकार याच्याकडे देखील एक दृष्टिकोन आहे. त्याच्याकडे निश्चित पत्रकार कोणा आपल्या लिखाणातून कोणाचं जीवन उद्ध्वस्त होईल असं लिखाण करणारे माझे पत्रकार नाहीत, हे मी पहिलं तुम्हाला या ठिकाणी सांगतो. माझा ग्रामीण भागातील पत्रकार हा एका माई माऊलींनी जन्म दिलेला आहे, तिचे संस्कार तिचं विद्यापीठातून तो घडलेला आहे. आपण नेहमी म्हणतो छत्रपती जन्माला यावा दुसऱ्याच्या घरामध्ये, असं नाही. आज माझे ग्रामीण भागातील पत्रकार कुठेही जा, तुम्ही महाराष्ट्रातील 36 जिल्ह्यात जा, गोव्यात जा, दिल्लीत जा, बेळगावमध्ये जा, गुजरातमध्ये जा, मध्य प्रदेशमध्ये जा, वेळ प्रसंग आल्यानंतर माझ्या पत्रकारांना आम्ही नेहमी सांगत असतो 80% जसं राजकारणी म्हणतात 80% समाजकारण 20% राजकारण, आम्ही सांगत असतो आमचं 80% समाजकारण 20% पत्रकारिता, हे करणारे आम्ही पत्रकार आहोत. आणि म्हणून आज कोपरगाव हा महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचा आयडॉल म्हणून आम्ही या ठिकाणी स्वीकारलेला आहे. आणि भविष्य काळामध्ये देखील हाच आयडॉल संपूर्ण राज्यामध्ये अंगणवाडी महिला जर आशा वर्कर महिला असेल या महिलांची निवड करावी हा संकल्प या ठिकाणी आम्हाला मिळाला. खरं तर अनेक जण म्हणतात आम्हाला पुरस्कार द्या, पुरस्कार देणाऱ्या अनेक संस्था आहेत, अनेक पुरस्कार पैसे घेतले जातात, तसे दिले जातात, पण आज जे पुरस्कार तुम्हाला दिले हे पुरस्कार आम्हाला देखील प्रेरणादायी आहेत. आज आम्हाला देखील इथे सल्ला देणारे भेटले, भागवताचार्य असेल, तहसीलदार मॅडम असेल, या सर्वांनी अतिशय सुंदरपणे सांगितलं. म्हणून जाताना मी पहिलं कायम कार्यक्रमाला गेलो का मॅडम किंवा घरी लेट झालो तर काय करायचं मला माहित राहायचं, काहीतरी भांडण होणार. आज मुलगी मोठी झाल्यावर तिला माहित राहतं, ती बरोबर दार उघडते, पोरगं नाही उघडते स्वार्थी. पण मी घरी जाताना रात्री 10 वाजले का मी एक 5 रुपयाचा नारळ घ्यायची. नारळ घेतल्यानंतर घरी गेल्यानंतर मला माहित राहायचं आता काहीतरी होण्यापेक्षा माहित सत्कार झाला, पण ते 120 स्पीड कमी यायची. तिला आनंद व्हायचा, ती म्हणायची दररोज दररोज सत्कार होता तुला फोटो काय येत नाही. मी म्हणायचं त्यावेळेस मोबाईल नव्हते, पण खरंच प्रत्येकाच्या म्हणजे प्रत्येक यशस्वी पुरुषाच्या पाठीमागे एक स्त्री असते, तसं प्रत्येक यशस्वी स्त्रीच्या पाठीमागे पुरुष असतो. अतिशय सुंदर सांगितलं. म्हणून तुमच्या सर्व मायमाऊलींना ज्यांना ज्यांना पुरस्कार भेटले असेल, ज्यांचा आता जरी पुरस्कार नसेल भेटले, पण पुढच्या वर्षी कोपरगाव शिर्डीला मी मॅडम मी आजचा एक शब्द देतो, मी कमीत कमी आता त्या ताईंच्या ज्या अधिकारी आहेत त्यांच्या प्रत्येक पत्रकारांना सांगणार त्यांना भेटा, त्यांच्याकडून यादी घ्या आणि असा सुंदर तुम्ही देखील व्यासपीठाने त्या ठिकाणी यावं. आपलं राजकारणाचं व्यासपीठ नाही तर तुमचे सुंदर विचार, तुमचे सुंदर आचार विचार आम्हाला भावले म्हणून आम्ही शिर्डीत ज्यावेळेस पुढच्या वर्षी कार्यक्रम घेऊ तो कार्यक्रम एक नाही, मी 7 राज्यामध्ये असणारी सर्व महिला आणि अंगणवाडीच्या महिला दर्शन फ्री आणि मोठा कार्यक्रम माझ्या जीवनामध्ये तो एक संकल्प मी केलेला आहे आणि तो संकल्प नक्की सिद्धी जाईल असं मला वाटतं. म्हणून तो कार्यक्रमाला तुम्ही या आणि तो कार्यक्रम मागच्या वेळेस तुम्ही रामगिरी महाराजांना पुरस्कार दिला, तर कौस्तुभ पुरस्कार आणि शिर्डीतल्या त्या महिलांना दिला. पण मला त्यावेळेस मी म्हणायचं महिला येतील का असं तसं, पण आले बरं का त्या महिला. आणि तो वेळेस मी पैठणी देऊन मानपत्र देऊन आम्ही जेवण बिवण असा तो उपक्रम शिर्डीत घेतला होता. बाहेर आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आमचा हा उपक्रम सगळीकडे आहे, पण मग आमच्याकडे पुरस्कार द्यायचा कोणाला अशी चर्चा होते. ही चर्चा सगळीकडे होते. मला ते म्हणतात, साहेब आता तुम्ही सांगतात कार्यक्रम घ्या, पण द्यायचा कोणाला पुरस्कार? मग आता पुरस्कार कोणाला द्यायचा? तर आता कोपरगावने मला आदर्श दिला. आता मी त्यांना एक सांगणार, हॉल फुल, फक्त तुम्ही नियोजन जोरात करा. अंगणवाडी ताई यांच्या महत्वाचा आपल्याला आता हे मिळालेलं आहे आणि खरंच तुमचा सन्मान करण्याचं जर भाग्य आमच्या राज्यातील पत्रकारांना मिळालं तर ते आमचं एक पुण्य आम्हाला समजावं लागेल. पुन्हा एकदा तुम्ही आलात, ज्यांना ज्यांना पुरस्कार भेटला त्या सर्वांचा आभार व्यक्त करतो. आणि खरं तर कोपरगाव शाखेचं देखील मी अभिनंदन करतो, कारण कोपरगाव म्हणल्यानंतर मी म्हणायचे सर काय तुम्ही कार्यक्रमच घेत नाही, कार्यक्रमच घेत नाही, काय करायचं? पण आजच्या तुमच्या या सुंदर कार्यक्रमाचा मी नेहमी ऋणी राहील आणि असे कार्यक्रम राज्यभरामध्ये होण्यासाठी तुमच्या सर्वांचं मला सहकार्य राहील अशी अपेक्षा बाळगतो. पुन्हा एकदा आपण या ठिकाणी आलात, अंगणवाडी ताईंना देखील मी या सर्वांना माझ्या आयुष्यातील 2 दिवस तुम्हाला मिळो, चांगले विचार, चांगले ग्रामीण भागातील काम करण्याची तुम्हाला चांगली संधी मिळो ही सदिच्छा व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.